नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण तडसर पंचायत समिती गणामध्ये आलेलो आहे. एकूणच या गणामध्ये राजकीय परिस्थिती काय आहे, वातावरण कसं आहे आणि काँग्रेसच्या उमेदवाराला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय हेच जाणून घेण्यासाठी आपण सध्या या तडसर गावचे माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य सूरज पवार यांच्यासोबत बातचीत करणार आहे. एकूणच काय काय घडामोडी घडल्या आणि या गावातील राजकीय परिस्थिती काय आहे हेच त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सुरुवातच तुम्ही या गावामध्ये काम करताय, तर काँग्रेसच्या माध्यमातून आतापर्यंत कशा पद्धतीने सुरुवात झाली?
माझी वैयक्तिक मी माननीय डॉक्टर विश्वनाथ कदम साहेब युवक काँग्रेसला ज्यावेळी पहिल्यांदा उभं होते त्या काळापासून मी <clears throat> काम करतोय.
हं.
म्हणजे पत्रकार साहेबांचा विचार केला असता साहेबांनी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मदत केली आहे <clears throat> किंवा नेतृत्व घडवायचं काम साहेबांनी केलं. खरं तर सुरुवातीला मला राजकारणात आणताना साहेबांनी पुढे घेतलं की हा नेता आहे आणि ह्याला काम करायला संधी दिली पाहिजे. अशा पद्धतीने साहेबांनी अं, राजकारणात माझी सुरुवात केली. बाळासाहेबांच्या बरोबर आम्ही असायचो सुरुवातीला. मी याच्या पाठीमागे एक निवडणूक लढवली, पॅनल टाकलं गावात. त्यावेळी माझा पराभव झाला. त्यावेळी काही ग्रामपंचायत सीटा मी निवडून आणल्या होत्या. त्यानंतर आता गेल्या पंचवार्षिकला देखील आम्ही गावात पॅनल आणलं. त्या त्या माध्यमातून मी डेप्युटी सरपंच झालो. आमच्या सरपंच संजना माळी मॅडम आहेत आणि त्या काळात मी डेप्युटी सरपंच पदावर गेली तीन वर्ष झालं काम करतोय. आता सध्या मी राजीनामा देऊन सौ शीतल शेळके यांना उपसरपंच म्हणून आता ते काम बघतायत. आणि आत्ता मी काम करत असताना काँग्रेसच्या विचारधारा घेऊनच काम करतोय, साहेबांचा आणि बाळासाहेबांचा. त्यांच्या माध्यमातून काही गावात विकास कामं केलं किंवा माझा सामाजिक वारसा आमचा पूर्वीपासून आहे. आमचे आजोबा बहात्तरला सरपंच होते, वडील ग्रामपंचायत होते, त्यावेळी काही सत्ता गावात आणली होती. सामाजिक वारसा म्हटलं आम्ही हायस्कूलला आमच्या आजोबांनी एक हॉल बांधून दिला. त्यानंतर आमच्या चुलत्यांनी तीस लाख रुपये खर्च करून मागासवर्गीय वसतिगृह बांधून दिलं. सामाजिक कामाची आम्हाला आवडच आहे पहिल्यापासून. मी देखील सामाजिक करत असताना काय गोरगरिबांना कुठं मदत असेल, शाळेची फी असेल, किरकोळ कुठं आम्ही दिंडीला तिथनं जेवण गावात एक दहा एक हजार भाकरी तयार करून आम्ही तिकडे घेऊन जात असतो. अशा पद्धतीचं आम्ही सामाजिक आणि राजकीय, पण राजकारणात तो असा आम्ही साहेबांचं मग काम करत असताना साहेबांच्या विचारानं बाळासाहेबांच्या विचारानं आम्ही काम करतोय. आणि डेप्युटी सरपंच मी आता बरेच नवीन उपक्रम काय चालू केले असतील.
बर.
परत आता काय मयत आम्ही आता एक नवीन उपक्रम चालू केला की जर मयत गावात कोण झालं तर त्याच्या स्मरणात एक झाड लावायचं, असं मी एक एक नवीन उपक्रम चालू केला. आणि त्याच ह्याच्यातून असं वाटलं की आता आम्ही तिकीट मागायचे.
बर.
मग त्या काळात बाळासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही कोण कोण इच्छुक असेल त्यांनी तुमची मागणी करा.
बर, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आणि परत माघार घेतली, त्यामागचं कारण काय?
मग केलं हो. उमेदवारी अर्ज दाखल आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं, जे कोण इच्छुक असेल त्यांनी अर्ज भरा.
बर.
आता गावातील देखील काही मंडळी इच्छुक होते, पण मी आहे त्यामुळे ते थांबले होते. संभाजी काका असेल किंवा ऋतुराज पाटील असतील, बाकीचे इतर मान्यवर. त्यावेळेला बाळासाहेबांनी तू पण अर्ज भर आणि त्यांनाही भरू दे.
हं.
किंवा बाहेर मग आता गणातील विचार केला काही हिंगणगावची मंडळी असतील, नेरली राजेश मुळीक असेल किंवा हे देखील इच्छुक मंडळी होती.
हा.
त्यावेळेला बाळासाहेबांनी सांगितलं की ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं तुम्हाला काम करावं लागेल. त्या त्यावेळेला आम्ही गणाची मिटिंग, गटाची मिटिंग घेतली. त्यावेळेला सांगितलं होतं की आम्हाला तिकीट मिळाली, आम्ही नेटानं काम करणार आहे आणि जर नाही मिळालं तर आम्ही पक्षाचं काम करू, असं आम्ही सुरुवातीलाच नेत्यांनी सांगितलं होतं.
बर.
अर्ज भरला, मग त्यावेळी निर्णय झाला की पहिलवान रणजीत पवारांना तिकीट द्यायचं. मग त्यावेळेला नेत्यांनी सांगितलं तू अर्ज काढून घे. आम्ही अर्ज नेत्यांच्या पुढे काय आम्ही गेलो नाही. त्यामुळे त्यांनी आता सांगितलं तुम्ही काम करा, आम्ही त्या पद्धतीने आता काम करतो.
या गावामध्ये काँग्रेसमध्ये दोन गट आहेत, मग आता या निवडणुकीच्या माध्यमातून ते तुम्ही एकत्र येऊन काम करणार का?
हो, काम करा. म्हणजे आता आमचं असं ठरलं होतं की काँग्रेसचे दोन गट आहेत, तिकीट तर एकाला मिळणार आहे कोणाला, मग ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं आपलं काम करावं लागेल.
बरोबर.
आम्हाला तिकीट मिळेल तर आमचं त्यांना करावं लागेल, त्यांना मिळेल तर आम्हाला त्यांचं काम करावं लागेल. अशा पद्धतीनं आता आम्ही अं, बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितले की तुम्हाला काम करावं लागेल, भविष्यात तुमचा कुठेतरी विचार केला जाईल, नक्कीच पक्ष संधी देत असतं कुठेतरी, आणि त्या माध्यमातून सध्या आता तुम्ही काम करा, भविष्यात तुमच्या गटाचा असेल, तुमचा वैयक्तिक असेल, आम्ही विचार करू. त्यामुळे आम्ही काय हेवेदावे न ठेवता आम्ही कामाला लागलो.
पैलवान रणजीत पवार आणि तुमचे वैयक्तिक संबंध कसे आहेत?
वैयक्तिक संबंध चांगले आहे. म्हणजे आता गावात जरी गट दोन असतील, वैयक्तिक काही आमचं हे नाही, पण काही कारणास्तव ग्रामपंचायतीला गट असतायत, त्या ते विचारधारा येतो. वैयक्तिक आमचं काय नाही, फक्त विचारधारा थोडेसे वेगळे काय असल्यामुळे आमचे दोन गट आहेत, बाकी आमचे दोघांचे संबंध चांगले आहेत.
काँग्रेस पक्षानं जी त्यांना उमेदवारी दिलेली आहे, उमेदवार म्हणून तुम्हाला ते योग्य वाटतात का? आणि येणाऱ्या काळात तुम्ही एकत्रितपणे कशा पद्धतीनं काम कराल?
उमेदवार म्हणून एक म्हणजे आम्ही आता काँग्रेस पक्षाने जे उमेदवार दिले त्याचं काम करा हे मगाशी मी सांगितलं, त्या पण करतोय.
बरोबर.
उमेदवार म्हणून त्यांचं काय राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला असता त्यांच्या घराचा एक राजकीय वारसा आहे. आता पैलवान क्षेत्रात त्यांनी काम केले, राजकीय क्षेत्रात ते तसे नवीन आहेत, परंतु आता ते इथून पुढे शिकतील आणि त्यांना उमेदवार दिलेला आम्ही त्यांचं काम त्या पद्धतीनं चांगला उमेदवार म्हणून आम्ही करणार आहे.
या पैलवानांना तर तुम्ही सांगताय की ते पैलवान म्हणून त्यांनी काम केलंय, पण राजकीय क्षेत्रात नवीनच आहेत. मग हा राजकीय डाव मारण्यासाठी तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं मदत कराल आणि एकूणच या तडसर गावामध्ये कशी रणनीती असेल किंवा अ, एकूणच पंचायत समिती गणामध्ये?
आता सध्या काँग्रेस पक्षाचं धोरण असं आहे की जो उमेदवार त्याचं कामच करायचं आहे, तो चांगला वाईट हा नंतरचा विषय. कारण की बाळासाहेबांच्या वेळेला उमेदवार दिला तो चांगला आहे म्हणून दिलेला असतोय. की उमेदवार देत असताना पक्षश्रेष्ठी देखील त्या पद्धतीने ते विचार करत असतात की कुणाला तिकीट दिली पाहिजे आणि कशा पद्धतीने दिली पाहिजे. मग त्यांना उमेदवार दिले तर सगळे गट तरी विसरून आमच्या तडसर गणातील नेरले, कोतवडा, आपशिंग, खंबाळे, शिवाजीनगर आणि तडसर या सगळ्या गावात बाळासाहेबांनी सांगितले नेटानं आपलं काँग्रेस काम करायचं, कोणताही गट तट ठेवायचा नाही. आणि त्या पद्धतीने आम्ही देखील काम करतोय. बाकीच्या गावात देखील त्या लोकांना भेटी घेणं किंवा त्यांचं काय अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं नेत्यांच्या माध्यमातून, त्या पद्धतीने आता सध्या काम चालू आहे. आणि गावातील सर्व काँग्रेस प्रेमी सांगितले की आम्ही आता एक एक ह्या अं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सध्या काँग्रेस एकच असेल.
तर हे होते सूरज पवार, ज्यांनी सांगितले की एकूणच या पंचायत समिती गणामध्ये गट तट विसरून काँग्रेस एकसंघपणे काम करणार आहे. बाळासाहेबांनी जो उमेदवार दिलाय त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही सक्षमपणे करू, असे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. धन्यवाद सर.